श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यावर नंतर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकटे जातात, नाहीतर संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होतं, सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञानसुद्धा देवानंच बनवले आहे. अरे, कुणालाही जे काही मिळतं ना ते ईश्वरामुळेच मिळतं. देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दान, धर्म इत्यादी सत्कर्म केल्यानंतर गर्व बाळगू नको. मनुष्याला अहंकार नसावा, समाधान असावा. अरे, या अहंकारामुळे मनुष्य 84 लक्ष योनीत फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार नसावा. शाश्वतावर अवलंबून राहू नको. शाश्वत केवळ हरिनाम आहे, दत्तनाम आहे. आपला भार ईश्वरावर सोपून मोकळा हो. ईश्वर काळजी वाहील, पण आपल्याकडे कर्तव्य आहे. आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करू नकोस. कुणावरही आंधळा विश्वास ठेवू नको. जोपर्यंत आम्ही आहेत तोपर्यंत तुमचं कुणीही वाकडं करणार नाही. फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि सकाळ संध्याकाळ, झोपताना उठताना माझं नाव श्रद्धेने घे. भिऊ नकोस माझ्या प्रिय भक्ता, मी तुझ्या पाठीशी आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, कसे वाटले आमच्या स्वामींचे विचार? जर आपल्याला आवडले असतील ना तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन विचार आमच्या चॅनलवरती आपल्याला ऐकायला भेटतील. एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ.